गुन्हेगारांवर मेकवर कारवाई लोकांची फसवणूक करणाऱ्या मॅनेजर कारवाई लोकांची फसवणूक करण्याचे संचालक मंडळ कारवाई उदगीर मध्ये उदगीर अर्बन बँक ज्या बँकेचा अनेक लोकांचा विश्वास आहे ज्या बँकेमध्ये अनेक लोक पैसे ठेवतात त्या उदगीर अर्बन कॉपरेटिव्ह बँकेमध्ये महिला ग्राहक सोनाबाई यांचे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये त्यांना माहित नसताना त्यांच्या सहा नसताना त्यांचा चेक नसताना ही रक्कम केरळ बँकेला वरती केल्याचं सांगण्यात येत आहे माझी मॅनेजरला विनंती आहे हे पैसे उदगीरच्या बँकेत ठेवले आहेत त्या पैशाला पाय फुटले का केरळमध्ये आठवण केले ह्या खोट्या सह्या करून त्यांचा चेक नसताना हा सर्व प्रकार उदगीर बँकेने गेला आहे म्हणून त्या उदगिरी बँकेची जी मान्यता ती रद्द झाला पाहिजे इथे जे डीन आहेत पाटील आणि जे महिला मॅनेजर आहेत शेट्टी त्यांच्यावर तात्काळ पसुदिर करून दाखवला पाहिजे कारण लोकांनी आता ते भरोसाने पैसे होतात तुम्ही जर असं घरभर असा भ्रष्टाचार करत असाल तर लोकांचा बँकेचा विश्वास तुमच्यावर उडून जाणार आहे बँकेला विनंती आहे तुम्ही उंचावून शिवाय दाखवू नका मॅनेजर काय करता याची माहिती तुम्हाला नाही का ग्राहकाचे पैसे परत केले जातात ग्राहकाला माहित नसताना सर्व कारभार चालू असताना तुम्ही आजपर्यंत किती असे प्रकार केलेत म्हणजे चौकशी एक वेगळी समिती चौकशी व्हावी ही बहुजन विकास अभ्यास ची मागणी आहे आमचं आंदोलन नाही काय आम्ही कुणाच्या बँकेवर कुणावर आंदोलन धावून जात असतो तीस वर्षिर्दी काय आंदोलन आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब धरून आमचं आंदोलन आहे जोपर्यंत त्या महिलाकडे काय न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान पण त्याची माहिती त्या जो रजा होणार नाही मॅनेजर असतील डीन असतील यांच्यावर फसवणुकीचे पुढे धक्का होणार नाही तोपर्यंत ते आंदोलन पण त्या धमकीला न जो म्हणता धमक्या द्या त्या कसं काय तुम्ही पोषण करता काय आंदोलन करता त्यांच्या धमकीला न म्हणता 연차 벌써 나 죽다 내가 으로 자루나 산걸 또, 네.